नमस्कार, स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आज एका ताईने आपल्याला अतिशय सुंदर असा अनुभव शेअर केलेला आहे. खरंच या ताईंचा अनुभव ऐकून तुमच्या डोळ्यामध्ये पाणी आल्याशिवाय राहणार नाही, कारण खरंच खूप रोमांचक असा या ताईंचा अनुभव आहे. आपण जेव्हा दुसऱ्यांसाठी सेवा करतो किंवा दुसऱ्यांना सेवा सांगतो तेव्हा आपलेही कर्मभोग त्याच्यामध्ये आपल्याला भोगावे लागतात किंवा त्यांचे जे कर्म आहेत ते कर्म आपल्याला भोगावे लागतात. तर असाच काही या ताईंचा अनुभव आहे. तो अनुभव तुम्ही शेवटपर्यंत ऐका. पण त्या अगोदर जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग ताईंच्या अनुभवाला आपण सुरुवात करूया. खरंच त्या ताई सांगतात की मी जेव्हा स्वामी सेवेत आले तेव्हा मला म्हणजे मला स्वामी सेवा काय असते आणि कशी करायची काहीच माहिती नव्हतं. पण आमच्या शेजारच्या ताई होत्या, त्या ताईंनी मला स्वामी सेवा कशी करायची, सुरुवातीला काय काय करायचं, काय काय नियम पाळायचे असतात असं म्हणजे मी स्वामींबद्दल ऐकलं होतं, पण असं वाटायचं की खूप नियम करावे नियम पाळावे लागतात तेव्हा स्वामींची सेवा होते की काय असं, म्हणजे माझ्या मनामध्ये असंख्य असे प्रश्न होते. मी त्या ताईंना बोलून दाखवले की असं असं असतं का की खूप नियम पाळले तरच स्वामींची सेवा होते, मांसाहार करावा लागत नाही काय. माझ्या सगळ्या प्रश्नांचं त्या ताईंनी निरसन केलं आणि मी स्वामी सेवेत आले. मी स्वामींची मनापासून सेवा करायला लागले. मी स्वामींचा सुरुवातीला स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाचे तीन तीन अध्याय वाचत होते. अकरा माळी जप नाही झाला तरी एक माळ तरी जप करायचे. चालता बोलता स्वामींचं नामस्मरण करायचे. म्हणजे माझे स्वामींची सेवा चालूच होती. पण मध्येच असं काही झालं की जेव्हा मी स्वामींच्या म्हणजे मला माझ्या लग्नाचं वय झालेलं होतं, तर मला लग्न म्हणजे स्थळ घरचे म्हणजे स्थळच बघत होते, म्हणजे मुलगा चांगला भेटावा. मी लग्नाच्या अगोदरपासून सेवा करत होती. मला वाटायचं की लग्नानंतरही कोणी स्वामी सेवा अडू नये किंवा जी माझी अगोदर सेवा चाललेली होती ती नंतरही अशीच कराय म्हणजे अशीच करून द्यावी सासरच्या लोकांनी, आणि मुलगा सुद्धा एक धार्मिक मिळावा आणि स्वामी सेवा करणारा मिळावा. पण म्हणजे जेव्हा मला स्थळं यायची तेव्हा मी स्वामींना फक्त एकच बोलायचे की स्वामी माझ्यासाठी जे योग्य असेल ना तेच मला तेच होऊ द्या. कारण मनामध्ये असा विश्वास होता की स्वामी माझं कधीच वाईट करणार नाहीत आणि म्हणजे माझ्यासाठी जे योग्य आहे, माझ्यासाठी जे चांगलं आहे, मला माझं भविष्य जे आहे ते माझ्या स्वामींना माहिती आहे, माझ्यापेक्षा जास्त माझ्या स्वामींना माहिती आहे. तर मी स्वामींना फक्त एवढंच म्हणायचे की स्वामी तुम्ही तुम्ही स्वतः माझं आयुष्य निवडलेलं आहे, तुम्ही स्वतः माझ्या आयुष्याचे मालक पालक चालक आहात, तुम्हीच आता हा निर्णय घ्या आणि माझ्यासाठी जोडीदार निवडा. मी सगळं स्वामींवरती सोपवून दिलं आणि तो लग्नासा म्हणजे लग्नासाठी तयार झाली, तो निर्णय घेतला.
लग्न झालं, पण लग्नानंतर एवढा त्रास व्हायला लागला की म्हणजे सगळं काही स्वामी सेवा, माझ्या मिस्टरांना स्वामी सेवा केलेली आवडत नसायची. मी जेव्हा स्वामी चरित्र सारामृत वाचायचे, स्वामींचा जप करायचे, तेव्हा माझे मिस्टर मला खूप ओरडायचे की तू ते स्वामींचं बंद कर, अजिबात सेवा करू नकोस. म्हणजे घरातले एक वेळ बोलले असते तरी मी स्वतःला हे क म्हणजे पचवून घेतलं असतं, पण माझे मिस्टरच मला बोलायचे की तू स्वामींची सेवा करू नकोस, मला तशी सेवा केलेली बिलकुल आवडत नाही, असं खूप काही काही बोलायचे. मग मी ठरवलं की आता यांच्यासमोर स्वामींची सेवा करायचीच नाही. मी माझ्या म्हणजे हे जेव्हा ड्युटीला जातात किंवा बाहेर जातात, कुठे गेले की मी स्वामींची सेवा करून घ्यायचे, स्वामी चरित्र सारामृत वाचायचे, अकरा माळी जप करायचे. म्हणजे जसं जमेल तसं मी स्वामींची सेवा लपत का होईना, लपून का होईना, पण स्वामींची सेवा मी केली. त्याच्यानंतर मला प्रेग्नन्सी राहिली. प्रेग्नन्सीमध्ये तर मी सांगू शकत नाही, एवढा मोठा मला त्रास झाला, इतका त्रास व्हायचा की मदतीलाही कोणीच यायचं नाही. आणि म्हणजे विचार, सासूबाई होत्या तर त्या सासूबाईसुद्धा एवढ्या म्हणजे मला माझी काळजीही घेत नव्हत्या की बाबा तुला कसं वाटतंय, तुला त्रास होतोय तर मी तुला मदत करू का, असं काहीच नाही. म्हणजे ते मला सगळं एकटीला सहन करावं लागायचं. आणि दुसरीकडे माझे मिस्टर होते ते असे की मला विचारायचे सुद्धा नाहीत, ते त्यांचं काम आणि ते एवढंच त्यांचं असायचं. त्यामुळे मला मनाला खूप म्हणजे इमोशनली तर खूप वाईट वाटायचं की बाबा मी एकटीच आहे म्हणून. पण स्वामी माझ्यासोबत होते, स्वामींची सेवा चालू होती, त्याच्यामुळे मला कधी असं वाटलं तरी पण मी थोड्यापुरतं वाटून घ्यायचे की एकटं आहे. पण नंतर लगेच स्वामींचा विचार यायचा की काही झालं तरी स्वामी आपली साथ सोडणार नाहीत आणि मला ते एकटंही सोडणार नाहीत, मी एकटी नाही आहे. असं पॉझिटिव्ह विचार मनात केला की सगळे दुःख निघून जायचे आणि जे मी नकारात्मक विचार करायचे तेही निघून जायचं. दुसरं असं की हळूहळू माझे नऊ महिने होत आले, डिलिव्हरीही झाली आणि मला छान मुलगी झाली. मुलगी झाल्याच्या नंतर नंतर मी सासरी म्हणजे डिलिव्हरीला मी माहेरी गेले होते. नंतर मी सासरी आले आणि त्याच्यानंतरही माझा खूप म्हणजे संघर्ष चालू झाला. माझे मिस्टर जे होते ते खूप ड्रिंक करायचे आणि ड्रिंक करता करता एकदा त्यांनी म्हणजे मी सेवा करत असताना पाहिलं आणि ते सेवा करतानाच त्यांना खूप म्हणजे ड्रिंक करून आलेले होते आणि ते म्हणजे पूर्ण सेवा कर करण्याचं बघून त्यांनी पूर्ण म्हणजे खूप मारहाण करून ती सेवा बंद करायला लावली. असं खूप काही काही झालं. मग हे वाढतच चाललं होतं. स्वामी त्या ताईंनी स्वामींना प्रार्थना केली की स्वामी हे थांबवा, मला असं नकोय घरामध्ये, हे थांबवा स्वामी. आणि हो, एक दिवस असं आला की त्यांचे मिस्टर त्यांनी ड्रिंक करून आले होते, पण स्वतः बोलले की मी आजपासून ड्रिंक करणार नाही आणि तू जी सेवा करते आहेस ती कंटिन्यू कर. माझं या बोलण्यावरती विश्वासच बसत नव्हता की हे खरंच बोलतायत का म्हणून, कारण रोज इतके वादविवाद व्हायचे, भांडणं व्हायची. तर आजही त्या ताईंना असं वाटलं की मग हे आजही असंच करत असतील, आजही असंच बोलत असतील. पण नाही, ते बोलले की मी रोज जे बोलतो ते ते नाही आहे, आज म्हणजे आज जे बोललोय ते खरं आहे. आणि खरंच त्या दिवसापासून त्यांनी मला कधीच स्वामी सेवा करायला अडवलं नाही आणि कधी बोलले नाहीत की तू स्वामी सेवा करू नकोस, हे वाचू नको, ते वाचू नको, ह्याचं पारायण करू नको, असं कधीच नाही. त्या ताई सांगतात की मग नंतर माझी जसजशी स्वामी सेवा वाढत गेली तस तसं म्हणजे जेव्हा मिस्टर बोलले की तू स्व तुझं जे चाललेलं असतं स्वामींचं ते तू करत राहा, कारण असा साक्षात्कार दिला होता स्वामींनी त्यांच्या मिस्टरांना की स्वप्नात जाऊन स्वप्नात जाऊन त्यांना दोन माणसं कोणीतरी घेऊन जात आहेत आणि मारत आहेत, काठीने मारत आहेत की तू तिला का स्वामी सेवा करून देत नाहीस, का माझ्या भक्ताला त्रास देत आहेस, असं म्हणून त्यांच्याकडून इतकं मार म्हणजे त्या स्वप्नामध्ये ते मार मारत होते, इतकं मारत होते की अक्षरशः ते दचकून उठले आणि त्यांना समजतच नव्हतं की रात्रीचं स्वप्न काय होतं, म्हणजे की इतकं भयानक कसं काय पडलं. तर त्या ताईंनी विचारलं की काय झालं असं, तर झालेला प्रसंग त्या ताईंना सांगितला आणि खरंच ताईंना प्रचिती आली की स्वामींनीच यांना पूर्णपणे जागेवर आणलेला आहे आणि पूर्ण अनुभव दिलेला आहे, म्हणून ह्यांचं हे व्यसन सुटलेलं आहे. त्या ताई सांगतात की खरंच स्वामींची लीला अगाध आहे. आज जर स्वामी नसते तर ह्यांचंही जी काही वाईट सवय आहे ती तशीच राहिली असती. त्यांच्यामुळे आज आम्ही म्हणजे हे पूर्णपणे सुधारले आणि संसारही सुरळीत चालू झाला. बघता बघता मुलगी वीस वर्षाची झाली आणि खरंच मुलगी मोठी झाली, आता तिच्याही लग्नाचं बघायचं चाललेलं होतं. तर त्या ताई सांगतात की मी जेव्हा दुसऱ्यांचं म्हणजे मी आता इतकी स्वामी सेवा करून करून माझे म्हणजे लोक मला विचारायला लागले होते की ताई तुम्ही का कशी स्वामी सेवा करता किंवा आम्हालाही सांगा म्हणून. मग त्या ताई असं करायच्या की जेव्हा म्हणजे एखादा त्यांना कोणी प्रश्न विचारायला आला तर त्यांना त्या सेवा सांगायच्या किंवा द्यायच्या. पण एका ताईंनी सांगितलेलं होतं की आमच्या शेजारी ज्या ताई होत्या त्या त्यांच्या गुरुच्या त्यांचा गुरूंची जी म्हणजे त्या त्यांच्या शेजारच्या ताईंनी जे गुरु मानलेले होते त्यांनी एकदा त्यांचे खूप गुडघे दुखत होते. मग त्या ताई शेजारच्या ज्या ताई होत्या त्या बोलल्या की मी गुरूंसाठी स्वतःहून म्हणलं की तुमचं जे काही दुखणं आहे ते माझ्यावरती सोडा, पण माझ्या गुरूंना म्हणजे मी स्वामींना म्हणलेलं होतं की ते माझे जे गुरु आहेत त्यांचे गुडघे दुखी राहू द्या, मी तुमची सेवा करेन म्हणून असं त्या स्वामींना बोलल्या. मग बघा काय चमत्कार झाला की त्या ताईंनी स्वामींची सेवा केली, त्यांचे गुडघेही राहिले, पण जे गुडघे ते स गुरूंचे राहिलेले गुड गुरूंचे दुखत होते ते गुडघे परत ताईंचे दुखायला लागले. म्हणजे थोडक्यात काय, तर आपण जेव्हा दुसऱ्यांच्या दुसऱ्यांना सेवा देतो किंवा चांगलं काहीतरी सांगायला जातो, पण त्यांचे जे कर्म असतात किंवा त्यांचे जे भोग असतात ते नंतर आपल्यावरती येतात. त्याच्यामुळे अशा माणसाला तुम्ही सेवा सांगा ज्याच्यामध्ये खरंच स्वामींची स्वामींची सेवा करण्याचं म्हणजे आतूनच मनातून आहे की मी खरंच स्वामींची सेवा करू शकतो, करू शकते, अधिष्ठान आहे. ज्या घरामध्ये स्वामींचं अधिष्ठान आहे, वास्तव्य अस्तित्व आहे, तिथंच खरं खऱ्या भक्ताला तुम्ही स्वामी सेवा सांगा. विनाकारण तुम्ही जर कोणालाही सांगायला गेला तर त्याचे जे पापकर्म आहेत, त्याचे जे भोग आहेत ते तुमच्यावर लादल्याशिवाय राहत नाहीत आणि तुमचा अजून पापाचा घडा वाढत जातो, वाईट कर्म वाढत जातात. थोडक्यात काय, तर तुमची तुम्ही त्यांची संकट तुमच्यावरती घेतात. म्हणजे चुकीच्या माणसाला तुम्ही सेवा देऊन तुमच्यावरती तुम्ही ते संकट ओढून घेता. त्याच्यामुळे समोरचा माणूस योग्य आहे की नाही हे बघूनच तुम्ही स्वामींना सॉरी दुसऱ्यांना स्वामींची सेवा सांगा आणि स्वामींची सेवा समजावून सांगून तुम्ही त्यांना स्वामी सेवेत आणा. विनाकारण तुम्ही जर एखाद्याला स्वामी सेवेत बळच ओरडून किंवा जबरदस्तीने आणण्याचा प्रयत्न केला आणि त्याने जर त्याचा म्हणजे विपरीत अवि म्हणजे म्हणतात ना विना उपयोग केला त्याचा, तर ते खरंच ते तुमच्यावरतीच नंतर उलटून येतं. त्यामुळे तुम्ही समोरची व्यक्ती स्वामींची सेवा करायला योग्य आहे की नाही ते तपासूनच तुम्ही दुसऱ्यांना सेवा द्या. खरंच तुम्ही परिपूर्ण झालेले असतात स्वा स्वामी सेवेमध्ये. तुम्हाला असं वाटतं की आपण जर एखाद्याला सेवा दिली तर त्याचेही दुःख दूर झाले पाहिजेत, त्याचेही कष्ट दूर झाले पाहिजेत, संकट दूर झाले पाहिजेत, आपण ह्या भावनेने देत असतो. पण समोरचा तेवढा त्या भावनेने, चांगल्या भावनेने घेत नसतो. तो तो म्हणतो की काय तू सेवा देते ती खरंच होते का, खरंच स्वामी असतात का, आणि काही काही आशाने झालं असतं तर आज एवढी दुःख आली असती का, संकट आली असते का. तर याचा अर्थ काय, त्याचा स्वामींवरती विश्वास नाही आहे किंवा तुम्ही जी सेवा देता त्याच्यावरती विश्वास नाही आहे. त्याच्यामुळे त्याला त्याच्यामुळे तुम्ही अशा व्यक्तींना सेवा द्यायचं टाळा. जी व्यक्ती योग्य आहे त्याला जर तुम्ही सेवा दिली तर खरंच तुमच्या तुम्ही तुम्ही जर एखाद्याचं दुःख दूर केलं, त्याने जर मनापासून स्वामींची सेवा केली तर त्याचंही दुःख जर दूर झालं तर त्याचं जे पुण्य आहे, म्हणजे त्याचा जो आशीर्वाद आहे तो तुम्हाला दुवा देऊन जातो, आशीर्वाद देऊन जातो आणि तुमचंही भलं होतं. म्हणजे म्हणतात ना, जर तुम्ही योग्य व्यक्तीला दिलं तर तुमचं भलं आहे आणि जर तुम्ही चुकीच्या व्यक्तीला सेवा देत राहिलात तर त्याचं जे काही भोग आहेत, प्रारब्ध आहेत किंवा त्याचे जे पापकर्म आहेत ते तुम्हालाही भोगावे लागतात.
तर खरंच म्हणजे ह्या ताईंचा अनुभव अतिशय रोमांचक असा होता की ह्या ताईंच्या आयुष्यामध्ये सुद्धा चढ उतार होत गेले. जे म्हणजे म्हणतात ना की आयुष्यात खूप चढ उतार येतात, दुःख येतात, सुखही असतं, दुःखामागून सुखही येत असतं, पण आपल्याला दुःखाची झळ जास्त लागत असते, सुखापेक्षाही दुःखाची झळ जास्त लागते. पण जेव्हा आपण स्वामी सेवेत असतो, स्वामींची सेवा करतो, तेव्हा आपल्याला त्या दुःखाची झळ काहीच जाणवत नाही, हे तितकंच खरं आहे. तर ह्या ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.